पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. उद्या गल्ली ते दिल्ली सरकार विरोधात हल्लाबोल करण्याचा निर्धार विरोधकांनी केलाय. हनीट्रॅप प्रकरण, वेगवेगळ्या कारणांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेले मंत्री आणि यासह वेगवेगळ्या मुद्द्यांवरून ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करण्यात येणार आहे. स्वतः uddhav thackeray दादरमध्ये आंदोलनामध्ये सहभागी होतील, तर तिकडे दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचे खासदार केंद्रीय निवडणूक आयोगावर मोर्चा काढणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या डोळ्याला पट्टी आणि तोंडाला बोळा आहे अशा शब्दांमध्ये राऊतांनी आज आगपाखड केली आहे.
लोकांसमोर जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करणं हा आमच्याकडे एकमेव पर्याय आहे. उद्या शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेबाज सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर. स्वतः मुंबईमध्ये uddhav thackeray दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होते. rahul gandhi नी जे पुरावे समोर ठेवले मतचोरीचे, त्याची शहनिशा या देशातल्या अनेक पत्रकारांनी, वृत्तपत्रांनी केली, बँगलोरला, अन्य ठिकाणी, महाराष्ट्रात. तरीही निवडणूक आयोग जर पुरावे मागत असेल तर त्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या तोंडामध्ये बोळा कोंबलेला आहे, हे मला स्पष्ट दिसतं. अशा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया ब्लॉकचा सर्वपक्षीय लाँग मार्च आहे.